मित्रांनो, व्हिडिओ नंबर दोनशे चौऱ्याण्णव. चला तर सुरू करूया आणि बघूया काय ते आजचा विषय आणि समजून घेऊया. आजचा विषय मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार योग्य दिशांना देवाचे फोटो ठेवा. काय ते बघूया. वास्तुशास्त्रानुसार योग्य दिशांना देवी देवतांचे फोटो, मूर्ती, श्लोक, स्लोगन इत्यादी ठेवल्यास वा लिहिल्यास घर, व्यापारात सुख, शांती, समृद्धी वाढते. छान, व्हेरी गुड. पुढे बघूया मित्रांनो, गृहस्वामी गृहस्वामी या कार्यालयाच्या मालकाच्या रूममध्ये मालकाच्या रूममध्ये श्री गणेशाची प्रतिमा समोर लावायला हवी. पाठीमागे फोटो लावणे सदोष असते, सहज दोष असते. अनेक जण आपल्या घराच्या दारावर स्वस्तिक बनवतात, जे चुकीचे आहे. दाराच्या दोन्ही बाजूंना स्वस्तिक बनवून त्यावर ओमचा कलश बसवणे लाभदायक व मंगलकारी असते. छान. घराच्या वा रूमच्या मध्यभागी सूर्य या विष्णूचा निवास मानला जातो. या जागी कधीही जड वस्तू, फर्निचर, कपाट इत्यादी ठेवू नये. Very good. आजकाल व्यापारी संस्थांमध्ये बहुतेक जण श्री गणेशाची मूर्ती स्थापन करतात, जी वास्तुशास्त्रानुसार नसते. त्यामुळे मूर्तीऐवजी फोटोचा वापर करणे योग्य असते. व्यापारी संस्थेत जर एखादी मूर्ती ठेवायची असेल तर ती अशा प्रकारे ठेवावी की ऑफिसात या संस्थेत प्रवेश करण्याची नजर सहजतेने त्यावर पडेल. म्हणजे व्यापारी संस्थेत जर एखादी मूर्ती ठेवायची असेल तर ती अशा प्रकारे ठेवावी की ऑफिसात वा संस्थेत प्रवेश करण्यासाठी नजर सहजतेने त्यावर पडेल, करणाराची नजर सहजतेने त्यावर पडेल. Very good. घरात देवघर अशा प्रकारे बनवायचे की पूजा करणारा पूर्व वा पश्चिमेला बसून पूजा करू शकेल. एकाच देवाचे वेगवेगळ्या रूपातील फोटोही एका जागी ठेवणे वास्तुशास्त्रानुसार योग्य मानले जात नाही. पूर्व दिशेवर इंद्राचे आधिपत्य असते. ही सर्वात प्रभावी दिशा आहे. कार्यालय वा इतर ठिकाणी पूर्वेकडे तोंड करून काम केले तर डोके शांत राहून विचारांचे सृजन होते. Very good. दक्षिणेचा स्वामी यम आहे, याला न्यायकर्ता मानले जाते.
याला न्यायकर्ता मानले जाते. कार्यालयात या दिशेला तोंड करणारी व्यक्ती व्यवसायात वृद्धी करते. सक्रिय चिंतन व विशेषण बिझनेस डिझिंगमध्ये यश या दिशेचे मुख्य कार्य आहे. या दिशेचे मुख्य कार्य आहे. नैऋत्येला अधिपती नैऋत्येचा अधिपती नैऋ नैत्रदत्त असून ही विनाशाची देवी आहे. हिच्या प्रभावामुळे व्यक्ती अंधाग्रस्त हिच्या प्रभावामुळे व्यक्ती हिच्या प्रभावामुळे व्यक्ती निंदाग्रस्त होतो, मीन व जुगारी होतो. त्यामुळे या कोपऱ्यात बसून कोणताही निर्णय घेऊ नये. या दिशेला बसून काम करणारी व्यक्ती उत्तेजित मनाची राहते व क्रूर निर्णय घ्यायलाही बिचकत नाही. पश्चिमेला वरुणाचा अधिकार असतो. या दिशेकडे तोंड करून लिखाण, वाचन व पूजा पूजा करणे शुभ मानले जाते पश्चिमेला. आता उत्तरेला कुबेराचे स्थान आहे. या दिशेला मौल्यवान वस्तू ठेवणे शुभ असते. या दिशेला संबंध धनाशी असतो. देवघरात श्रीयंत्र, त्रिकोण यंत्र, सर्व व्याधिशांती यंत्र, दुर्गयंत्र, गणेश यंत्र इत्यादी ठेवून त्याची पूजा उपासना हे करणे शुभ मानले जाते. यंत्राची निर्मिती व प्राणप्रतिष्ठा शुभ लग्नात व्हायला हवी. वायव्येच्या वायव्येला वायूचा निवास असतो. वायव्येला वायूचा निवास असतो. या दिशेला तोंड करून काम केल्यास अस्वस्थता जाणवते. फॅक्टरीत वायव्य वायव्य कोपऱ्यात मशीन लावू नये, कारण तिथे ती वारंवार खराब होत राहते व हवे तसे यश मिळत नाही. देवी देवतांची चित्रे शौचालयाला लागून असलेल्या भिंतीवर टांगू नये. शक्यतो देवी देवतांची चित्रे खाली आसन आणि अंथरूण यावरच खाली आसन अंथरूण त्यावरच ठेवावे, त्यामुळे त्यांची कृपादृष्टी प्राप्त होते. Very good. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.